पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या आरोग्य विभागात सेवा बजावून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरचे लाभ म्हणून मिळणारा फंड, ग्रॅज्युएटी यासारख्या रकमेसाठी नगरपालिकेत वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. वारंवार तक्रारी करून दाद मागून देखील दखल घेतली जात नसल्याने आज भाजपचे शहर अध्यक्ष विक्रम शिरसट आणि अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेचे अध्यक्ष गुरु दोडिया यांनी नगरपालिका प्रशासनास निवेदन देत निर्वाणीचा इशारा दिला आहे.
पंढरपूर नगर परिषदेच्या आरोग्य विभागाचे जे सफाई कर्मचारी आहेत ते सेवानिवृत्त होऊन कमीत कमी 12 ते 13 महिने झाले, तरी पण त्यांना ग्रॅज्युएटी फंड मिळालेला नाही. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडं वेळोवेळी पाठपुरावा केला, नगरपालिके जे त्या संबंधित प्रशासनाला पाठपुरावा केला तरी याची कोण दखल घेत नाही. मुख्याधिकाऱ्यांकडे गेलं तर मुख्याधिकारी सांगतात ह्याच्याकडे जावा, त्या प्रशासनामध्ये गेलं तर ते म्हणतात मुख्याधिकारी. अशी हेलपाटा करण्याची वेळ या पंढरपूर नगरपालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांवर आलेली आहे. तरी लवकरात लवकर ह्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त जे कर्मचारी झालेले आहेत त्यांचे ग्रॅज्युएटी फंड लवकरात लवकर न दिल्यास आम्हाला नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
गुरुदोडी, अखिल भारतीय सफाई मजदूर संघटना तालुका अध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून सफाई कामगारांच्या मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन होत आहे. गेल्या आषाढीच्या वेळेस 44 दिवसाचं आंदोलन झालं होतं. त्यावेळेस साहेबांनी 15 दिवसामध्ये ग्रॅज्युटी उपदान ही देण्यासाठी सांगितलं होतं जुलैमध्ये. नंतरनं सप्टेंबरमध्ये केंद्रीय आयोग आल्यानंतरनं 7 तारीखला बैठक घेतली होती, 7 सप्टेंबरला. त्यावेळेस 8 दिवसामध्ये हे निर्णय सगळे पैसे द्यायला शिवसाहेबांनी सांगितलं होतं, पण अद्यापपर्यंत दिलेले नाही. शासन निर्णयानुसार 3 महिन्यामध्ये ग्रॅज्युटी उपदानची रक्कम देण्याचे हे बंधनकारक आहे. जर 3 महिन्यामध्ये दिले नाही तर ती व्याजासहित रक्कम देण्याची तरतूद आहे. तर ही नगरपालिका वारंवार सफाई कामगारांना वेठीस धरते. यामुळं आता सीओ साहेबांची ज्यावेळेस 7 सप्टेंबरला बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, नंतर त्यांची बदली झाली. ती बदली झाल्यानंतर त्यांनी काय केलं काय माहिती, तर आर्थिक परिस्थिती इतकी कोलमडली आहे असं लेखापाल सांगतात. तर यावेळेस जर 8 दिवसामध्ये हा प्रश्न सुटला नाही तर हे कर्मचारी सगळेच मागासवर्गीय समाजाचे आहेत, तर त्यांची आर्थिक पिळवणूक होत असल्या कारणाने या संबंधित जे कोण अधिकारी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीची आम्ही मागणी धरत आहोत आणि ती आम्हाला करण्यास भाग पडणार आहे. कारण की हे सगळे कर्मचारी 50-60च्या नंतरचे आहेत, त्यांना त्यांची हक्काची रक्कम जर मिळत नसेल तर ॲट्रॉसिटी करण्यास आम्हाला भाग पाडू नका. येत्या 8 दिवसामध्ये उपदान हकरजेचा पगार देण्याची तरतूद माननीय मुख्याधिकाऱ्यांनी करावी अशी विनंती करतो.
येत्या 8 दिवसामध्ये हे जे सेवानिवृत्ती झालेले आरोग्य कर्मचारी आहेत त्यांना जर ग्रॅज्युएटी नाही भेटली तर आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल करणार आहोत.